वाईट काय आहे? संस्कार वाईट आहे. तुमच्या मेंदूला मुंग्या येणार. कारण सगळे सगळे सांगतात संस्कार करा, संस्कार करा. अरे संस्कार करा करा, चांगलं ते वाईट, पण सु संस्कार कुठले चांगले? सुसंस्कार, कुसंस्कार नव्हे. आज आपल्याकडे जे संस्कार होत आहेत जगात, मूल जन्माला आलं त्याला धर्म आहे, मूल जे जन्माला आलेलं आहे त्याला धर्म आहे, जात आहे, उपजात आहे, पोटजात आहे, त्याला पंथ आहे, वंश आहे, कुळ आहे, गोत्र आहे, भाषा आहे. त्याला भाषा पण नसते. बरं, त्याच्यावर काय स्टॅम्प मारलाय का, इथे अमुक धर्म, इथे अमुक जात, इथे अमुक, इथे तमुक, असे काय स्टॅम्प मारले? असे स्टॅम्प स्टॅम्प मारले तुम्ही. जे स्टॅम्प मारले ना, जन्माला मूल आलं त्याच्यावर स्टॅम्प मारला तू हिंदू, दुसऱ्याने स्टॅम्प मारला तू मुसलमान, तिसऱ्याने स्टॅम्प मारला तू ख्रिश्चन, चौथ्याने स्टॅम्प मारला तू पारशी. आणि मग आणखी एक स्टॅम्प मारून चालत नाही, त्याचे स्टॅम्प मारतच राहतो. म्हणजे आता ते पोस्टामध्ये असतं बघा, पोस्टामध्ये तुम्ही त्या तिकिटावर एकदा स्टॅम्प मारला ना की पुरे. पण त्याचं जर डोकं फिरलेलं असेल आणि तो स्टॅम्पच मारत बसला तर पत्त्यावर सुद्धा स्टॅम्प मारणार. आता पत्त्यावर जर स्टॅम्प मारला तर ते पत्र जाणार कुठे? म्हणजे बेपत्ता. तसं आपलं झालेलं आहे. आज आपलं असं झालेलं आहे की आपल्या असे स्टॅम्प मारले गेलेले आहेत. कळलं की नाही? धर्म, जात, पंथ, वंश, भाषा, कुळ, गोत्र, घराणं या सगळ्या गोष्टीचे जे स्टॅम्प आपल्याला मारलेले आहेत, ते ते स्टॅम्प मारलेले आहेत ना, ते असे झालेले आहेत की मूळ शरीरच दिसत नाही, सगळे दिसतात ते स्टॅम्प. कळलं की नाही? म्हणून आज आपण जे वावरतो आहोत ना, तो मुखवटा घेऊन वावरतो आहोत. चेहरा गायब, बेपत्ता. चेहरा जो आहे ना गायब, बेपत्ता. आणि आपण जो वावरतो आहोत तो मुखवटा घेऊन. हे मी का सांगतो आहे की हे जे आपण जे संस्कार करतो, या संस्कारामुळे आपण म्हणजे आपलं माणूसपण बेपत्ता. आपलं जे माणूसपण आहे ना ते बेपत्ता झालेलं आहे. आणि आज आपण कोणालाही विचारा तू कोण, कोणालाही विचारा, कोणी सांगणार नाही मी माणूस आहे.
कोणी सांगणार नाही. मग तो धर्मापासून सुरुवात करील, जात पंथ सगळं सांगेल, पण मी माणूस आहे सांगणार नाही. आणि माणूस माणसाला विसरला म्हणून तो माणुसकीलाही विसरला. आज जगामध्ये माणूस माणुसकीलाच विसरलेला आहे. हे दुःखाचं खरं कारण आहे. आज जगामध्ये दुःखाचं कारण काय आहे? माणूस माणुसकीला विसरला, माणूस माणसाबरोबर माणसासारखा वागत नाही, हे माणसाचं खरं दुःख आहे. माणसाची एवढी एकच समस्या आहे, ही एक समस्या जर सुटेल ना तर या जगावर स्वर्ग होईल. मग त्यासाठी स्वर्गात जाण्याची वाट बघायला नको. आमचे मूर्ख लोक आहेत ना, ते मेल्यानंतर स्वर्गात जाण्याची वाट बघतात. अरे स्वर्गात जाशील तेव्हा जाशील, पण पृथ्वीवर स्वर्ग निर्माण करशील की नाही? पृथ्वीवर नरक तयार करायचा आणि स्वर्गात जायची गोष्टी करायची. कळलं की नाही? मूर्खासारखं वागायचं धर्माच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली, भाषेच्या नावाखाली, पक्षाच्या नावाखाली. काय आपण आता म्हणजे आपण जन्माला कशासाठी आलो? तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलाची एक देखी येला. पण आज अशी परिस्थिती आली आहे की तुका म्हणे आम्ही आम्ही जन्माला आलो ना ते भांडण्यासाठी, झगडण्यासाठी, दगडफेक करण्यासाठी, नासधूस करण्यासाठी आम्ही जन्माला आलेलो आहोत. हे कधी आपण सुधारणार? आणि आपला देश, आपलं राष्ट्र सर्वार्थाने सर्व राष्ट्रांच्या पुढे कधी जाणार हे परमेश्वरा तुला ठाऊक. म्हणतात आमचे राष्ट्रपती वीस वीस सालीपर्यंत आपण महासत्ता होऊ म्हणतात. चांगलं आहे, माणसाने नेहमी स्वप्न पाहावं. ते पण सांगतात स्वप्न पहा. अरे पण स्वप्न पाहताना कृती कृती नको. तुम्हाला स्वप्न पाहिल्यानंतर त्याच्या पाठीमागे कृती पाहिजे, प्रयत्न पाहिजे. ते स्वप्न प्रत्यक्षामध्ये उतरण्यासाठी कृती पाहिजे, प्रयत्न पाहिजे. आज आमचे प्रयत्न काय चालले आहेत? नासधूस, क्षुल्लक कारण, प्रॉपर्टीची नासधूस. बरं, ही प्रॉपर्टीची नासधूस झाल्यानंतर ते पैसे कोणाच्या खिशातून जातात? सरकारच्या नाही, ते तुमच्या आमच्या खिशातूनच जातात. हे तुम्हाला कळणार कधी? हे तुम्हाला कळणार कधी की ही जी नासधूस होते आहे त्यामुळे आपण आपलंच नुकसान करतो आहोत. मला सांगा, तुमच्या घरामध्ये तुम्ही कधी नासधूस कराल? काचा फोडाल, रेडिओ फोडाल, टीव्ही फोडाल, हे फोड ते फोड कराल तुम्ही तुमच्या घरात? का नाही करत? हे माझं घर आहे, हे माझं घर आहे. अरे राष्ट्रही तुझंच घर आहे बाबा.
आणि म्हणून माणूस माणसाला विसरला, आपण माणूस आहोत ते विसरलो आणि आज आपण माणुसकीला आचवलो. परिणाम आज आपण दैत्य झालो, आज आपण दैत्य झालो, व्हायचंय देव. आणि म्हणून jeevanvidya असे सांगते की सुखाचा गड्डा तुझ्याचकडे आहे, सुखाचा गड्डा तुझ्याचकडे आहे, तो तुला शोधायचं पण नाही, तो तुला शोधायचं पण नाही, तो आहे हे पहिलं तू लक्षात ठेव, हे तू समजावून घे, तो आहे. आता तो आहे, मग त्याची प्रचिती कशी घ्यायची? त्याची प्रचिती घेण्याचे मार्ग आहेत, कळलं की नाही? पहिला मार्ग म्हणजे समाधी. लोक समाधी लावतात, कळलं की नाही? त्या समाधी जेव्हा लावतात तेव्हा त्या समाधीमध्ये त्यांना समाधीचं सुख मिळतं. तो एक मार्ग आहे, पण तो कठीण आहे. कोणी उठावं आणि समाधी लावावी इतकं ते सोपं नाही. आणि संसारी माणसाला ते मुळीच नाही, संसारी माणसाला ते शक्य नाही समाधी लावणं. म्हणून त्यांनी त्या मार्गाला जाऊ नये. आणि भगवंतांनी पण ज्ञानेश्वर महाराज सांगितलंय, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म. त्या मार्गात तू जाऊच नको. योगाच्या वाटेला जो गेला ना, योगाची या वाटा निघाले गा सुबटा, तया दुःखाचा शेलवाटा भागा आला, हे सांगून ठेवलं ज्ञानेश्वर. त्या वाटे जाऊ नका. मग दुसरा मार्ग म्हणजे बुद्धियोग, जो भगवंतांनी सांगितलेला आहे. पण हा जो बुद्धियोग जो आहे तो बुद्धियोग त्यालाच आम्ही दिव्य साधना असं म्हणतो, त्याला आम्ही दिव्य साधना असं म्हणतो. ती सुद्धा नाथ संप्रदायाची ती साधना आहे, नाथ संप्रदायाची ती साधना आहे. आणि ही जी साधना आहे त्याच्यामध्ये पाहावे आपण असे आपण, या नाव ज्ञान. समर्थ रामदास स्वामी, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहावे आपण असे आपण या नाव ज्ञान असं म्हटलेलं आहे. तो जो मार्ग आहे तो मार्ग सुद्धा कठीण आहे, कळलं की नाही? तो सद्गुरू, चांगले सद्गुरू मिळाल्याशिवाय त्या मार्गावरून जाता येत नाही. तिसरा मार्ग, तिसरा मार्ग म्हणजे विषयांचं सुख. विषय सुख ज्याला आपण म्हणतो की नाही, हा आपल्या ठिकाणी असणारा सुख अनुभवण्याचा मार्ग, तो पैशाने मिळतो.
तो पैशाने मिळतो. तुम्हाला जे सुख मिळतं ना, कुठलंही असो, सिनेमाचं असो, नाटकाचं असो, कुठलंही सुख तुम्हाला जे मिळतं ते खरं आत्मसुख असतं, ते खरं आत्मसुख असतं. पण तुम्ही ते कशाच्या द्वारे मिळवता आणि म्हणून त्याला विषय सुख असं म्हणतात. तुम्ही कशाच्या तरी द्वारे जेव्हा ते मिळवता तेव्हा त्याला विषय सुख असं म्हणतात. मी एक उदाहरण देतो, म्हणजे मी काय म्हणतो ते कळेल. एक कुत्रा होता, एक कुत्रा होता. फिरता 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 एक हाडूक मिळालं. हाडूक त्याने ते तोंडात धरून चावायला सुरुवात केली. चावता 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 आता ते हाडूक असते, त्यामुळे हिरड्यातून रक्त यायला लागलं. त्याला वाटलं ते हाडातून रक्त येतं. त्याला काय वाटलं, ते रक्त जे येत आहे ना ते हाडातून येत आहे. वास्तविक येतंय कुठून? त्याच्या हिरड्यातून रक्त येत आहे. तो ते रक्त घेतोय, पितो आहे, त्याला वाटतं ते हाडातून येत आहे. ही कुत्र्याची गत आणि आपली गत याच्यामध्ये काही फरक नाही. आपण ज्यावेळेला विषयांच्या द्वारे सुख घेतो ना, तेव्हा त्या विषयातून आपल्याला सुख मिळालं असं जे वाटतं ते खरं नाही. ते आपल्याला आपल्याच कडून सुख मिळालेलं असतं, पण आपल्याला असं वाटतं ते बाहेरून मिळालं. याला विषय सुख असं म्हणतात. आज सगळे लोक त्याच्या मागे आहेत. त्याच्यासाठी लागतो पैसा. पैशाशिवाय ते मिळत नाही. म्हणून सत्ता, संपत्ती वगैरे वगैरे सगळं जे आहे ना, ते सगळं पैसा मिळवण्यासाठी आहे. पैसा मिळाला की हे मिळतं, हे मिळालं की ते मिळतं, असं जे चाललं आहे. आणि आज सगळे लोक पैशाच्या पाठीमागे पिसे होऊन धावतात. पिसे म्हणजे वेडे होऊन धावतात. कळलं की नाही? हा झाला तिसरा मार्ग. चौथा मार्ग म्हणजे नामस्मरण. चौथा मार्ग म्हणजे नामस्मरण, जो सगळ्या संतांनी सांगितला नामस्मरण. आता हा जो नामस्मरणाचा मार्ग सांगितला त्याच्यात पुन्हा भानगड आहे. काय भानगड आहे की सगळे संत सांगतात तू नामस्मरण कर, तुला देव मिळेल, तुला सुख मिळेल. कालच मी सगळा तो विषय घेतला होता. पण त्या नावाने सगळी बोंब, नामस्मरणाच्या नावाने सगळी बोंब. म्हणजे काय, तर नामस्मरण करा, नामस्मरण करा असं आरडा ओरडा करून संत सांगतात, पण करत नाही कोणीच.
करत नाही कोणीच. जे करतात ते थातूर मातूर, कळलं की नाही? राम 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 सीताराम सीताराम राम राम, याला नामस्मरण म्हणत नाही, कळलं की नाही? तर सांगायचा मुद्दा, ते सुद्धा करत नाहीत, ते सुद्धा करत नाही. तुम्ही म्हणा कशावर? अहो ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, परी सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. हे संत सांगतात. तुकाराम महाराज तर ती माऊली आहे ना, तर तुकाराम महाराज बाप, ते असं सांगतात ना, शिवी देऊन सांगतात, नाम न घे ज्याची वाचा तो लेक दो बापाचा. काय म्हणतात तुकाराम महाराज म्हणतात, ते, ते म्हणजे ते प्रकरणच वेगळं आणि ज्ञानेश्वर महाराज ते वेगळं. हे मी काय सांगतोय, ओरडून ओरडून सांगता, हाकारूनही सांगे तुका, नाम घेता राहू नका, ओरडून ओरडून सांगतात. एकदा अशी गंमत झाली की ज्ञानेश्वर महाराज आपले समर्थ रामदास स्वामी फिरत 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 इंद्रायणीच्या काठीवर आले. इंद्रायणी नदी एका काठीवर एका काठावर ते आले आणि तुकाराम महाराज फिरत फिरत पलीकडच्या काठावर, यांच्याबरोबर यांचे शिष्य, त्यांच्याबरोबर त्यांचे टाळकरी शिष्य, आणि सहज बघता बघता एकमेकांकडे दृष्टी गेली. तुकाराम महाराजांची त्यांच्याकडे, रामदास स्वामी, राम रामदास स्वामींची यांच्याकडे. आता तुम्ही आम्ही जी चौकशी करू एकमेकांची ती वेगळी, कळलं की नाही? काय तुमची प्रकृती ठीक आहे ना? आमच्या गोव्याचे लोक आहेत ना, ते प्रकृती वगैरे विचारणार नाही. आज नुसते किती, नुसते किती म्हणजे काय, आज फिश काय? गोव्याच्या लोकांचं, कोकणातल्या लोकांचं पहिला प्रश्न आज नुसते किती म्हणजे फिश काय. ते बाकीचं काय विचारणार नाहीत. ते युद्ध जरी चाललेलं असलं ना, तर युद्धानंतर पहिलं फिश काय. आता संत एकच भेटल्यानंतर ते काय विचारणार, फिश नाही. मग तुकाराम महाराजांनी रामदास स्वामींना विचारलं, तुमचं कार्य कसं चाललंय? खुणेने विचारलं, तुमचं कार्य कसं चाललंय? तिथून त्यांनी खुणेने विचारलं. कोणी? तुकाराम महाराजांनी रामदास स्वामींना. रामदास स्वामी सांगितलं, कळलं ना? शिमग्याला काय करतो आपण? बोंब. कार्याच्या नावाने बोंब. कळलं? अहो आम्ही म्हणाले सांगून सांगून थकलो, देवाचं नाव घ्या, देवाचं कोणी घ्यायचाच तयार नाही. रामदास स्वामींना वाटलं आमचं हे असं, तुकाराम महाराजांचं कसं, म्हणून त्याने विचारलं तुमचं कसं काय, तुमचं तेच आमचं म्हणाले. बोंब. अशी परिस्थिती नामस्मरणाची आहे. म्हणून हा मार्ग जरी सोपा असला, चांगला असला, सर्वांसाठी असला तरी तो दुर्लभ झालेला आहे. मग आता जीवन विद्येने सांगितलेला मार्ग सांगतो. जीवन विद्येने असं सांगितलं आहे की तुला काय पाहिजे? सुख पाहिजे, बरोबर? तुला सुख पाहिजे ना, मग सुख तुला मिळेल याची हमी मी देतो, गॅरंटी. गॅरंटी हा, म्हणजे इथे कुठलाही डॉक्टर गॅरंटी देतो का? इथे बसले डॉक्टर गॅरंटी देत नाही, वकील गॅरंटी देत नाही, तो प्रोफेसर गॅरंटी देत नाही, मुलगा पहिला येईल म्हणून किंवा पास होईल म्हणून कोणी गॅरंटी देत नाही. गॅरंटी देणारे फक्त आम्हीच. विचार करा, तुम्हाला सुख पाहिजे, मान्य, सुखासाठी तुमची धडपड चालली आहे, मान्य. मग हे जर तुम्हाला जर सुख पाहिजे असेल तर तुम्ही फक्त एक सोपी गोष्ट करायची, जे तुमच्याजवळ आहे ना ते तुम्ही दुसऱ्यांना देण्याचा नुसता प्रयत्न करा, सुख तुमच्या घरी पाणी भरेल.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.